नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या पावडेवाडी ग्रामपंचायत येणाऱ्या ग्रामस्थांना गेली पंचवीस दिवसापासून होत नसल्यामुळे आज तेथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली असून त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले दोन दिवसात जर आम्हाला पाणी मिळाले नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा पावडेवाडी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे वाडी हा शहरालगतचा शहरीकरणाचा मोठा भाग आहे आणि या भागामध्ये जवळपास पन्नास हजार लोकसंख्या राहते मागच्या पंचवीस दिवसापासून वाडीला पुरवठा झालेला आहे झालेला नाही आहे मला प्रशासनाला सांगायचं आहे सा की आता प्रशासनानं लोकांचा सहनशीलतेचा अंत पाहू नये कारण मागच्या एक आठ सुरुवातीला जे कारण दाखवलं गेलं की कोटी तीथल्या पाईपलाईन खराब झाली इथे प्रॉब्लेम आहे तिथे प्रॉब्लेम आहे लोकांनी आठ दहा दिवस समजून घेतलं परंतु तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला शहरामध्ये पाणीपुरवठा व्यवस्थित सुरू आहे परंतु मागच्या दोन तीन दिवसापासून आपण पेपरबाजी पाहत आहात की आयुक्ताचे वेगळे स्टेटमेंट येत आहेत ग्रामपंचायतचे वेगळे स्टेटमेंट येत आहेत तो स्टेटमेंटचा विषय नाही पण जनतेचं म्हणणं आहे की बाबा पाणी ही लोकांची अत्यावश्यक गरज आहे त्यांच्याचा काळ आहे दुष्काळाची परिस्थिती आहे त्या नांदेड शहरामध्ये ग्रामीण भागात खेड्यापाड्यानं शासन टँकरनं पाणी पुरवठा करते परंतु शहराचा जे एक भाग असलेलं वाडी गाव जे आहे त्या गावाला पाणी पुरवठा नाही आहे मागच्या आठ दिवसापासून लोकांना आंघोळ करायला पाणी प्यायला सुद्धा पाणी नाही आहे ही इतकी भीषण वाईट अवस्था आहे मग आज पंचवीस दिवसानंतर आम्ही आज महा ग्रामपंचायतला निवेदन काही लोकांनी दिलं महापालिकेला निवेदन दिलं मागच्या महा महापालिकेच्या संपर्कात आहोत आम्ही आणि आज एक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एक जिल्ह्याचे प्रमुख जबाबदार व्यक्ती आहेत म्हणून आम्ही त्यांच्याकडे आमच्या आम्ही आज गारणं घेऊन आलोत जर जिल्हाधिकाऱ्यांनी आता आम्हाला शब्द दिला आहे सगळ्यांनी ग्राम ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिला आम्हाला की येत्या एक तर दोन दिवसामध्ये सोमवारपर्यंत पाण्याचा प्रश्न निकाली लावू असा आम्हाला शब्द दिला आहे जर सोमवारपर्यंत पाण्याचा प्रश्न निकाली लागला नाही तर आम्ही वाडीकर आम्ही असं या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल